सर नमस्कार, मी देवेंद्र कडू भालेराव. आज सर क्लिनिकमध्ये एक महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध साहित्यिक आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी थोडं बोलू आणि त्यांना ट्रीटमेंटबद्दल बोलायचं आहे, सांगायचं आहे. सर नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
ट्रीटमेंटबद्दल, ट्रीटमेंट कशी वाटली?
हां, मी डॉक्टर महेंद्र भालेराव यांच्याकडे आलो. आमचे मित्र प्राध्यापक भालेराव त्यांच्या सूचनेवरून. तर या ठिकाणी आल्यानंतर माझ्या मिसेसला खूप त्रास होता. म्हणजे गेल्या 15 दिवसापासून तिला चालता येत नव्हतं.
येस.
गुडघ्याचा त्रास होता आणि पूर्ण स्नायू असे जखडून गेलेले होते, त्यामुळे चालताना खूप त्रास होता. परंतु इथं आल्यानंतर गुडघ्याचा आणि खांद्याचा सरांनी, महेंद्र सरांनी जी ट्रीटमेंट केली, जे उपचार केलेत त्यांच्या पद्धतीनं, तर त्यामुळं ती अगदी 5च मिनिटामध्ये रिलॅक्स झाली. आणि खरं म्हणजे आम्ही त्यांना दोघांनी हाताला धरून इथे आणलेलं होतं, परंतु इथं आल्यानंतर सरांनी जे काही 15 मिनटं उपचार केलेत त्याच्यामुळं त्या इतक्या रिलॅक्स झालात की त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं.
चालेल. असं.
म्हणजे त्यांचा चेहरा आधी जर आपण पाहिला सर, त्यांना चेहरा मुद्दाम दाखवा, चालून दाखवा.
आई चालून दाखव आई. आई आता कसं वाटतंय?
आता एकदम चांगलं.
आधी किती लोक घेऊन यायचे?
हो.
आधी किती लोकांनी पकडून आणलं होतं,
हो, 2 लोकांनी पकडून आणलं होतं मला.
दोन लोकांनी पकडून आणलं होतं मला.
पण आता रिलॅक्स झाली एकदम छान.
Thank you, thank you I.
म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आपल्याला कळून येतं.
हो.
आणि त्यांना आम्ही अक्षरशः गाडीतून त्यांना हाताला धरून इथे आणलेलं होतं.
Yes.
आणि दुसरी गोष्ट, मला सुद्धा सतत लिहिण्यामुळे, बसण्यामुळं कमरेच्या मणक्याचा आणि थोडा सायटिकाचा त्रास होता.
Yes sir.
परंतु त्यांनी जे त्यांच्या पद्धतीनं उपचार केले त्या उपचारामुळं मलाही रिलॅक्स वाटायला लागलं. कारण चालताना असं एक उजवा पाय सायटिकामुळे उजव्या बाजूचा असं चालताना थोडी लचक मारायचा, परंतु त्यांनी जे उपचार केले त्यामुळे अगदी मला असा अनुभव आला की आपले ते दुखणं नाहीसं झालेलं आहे आणि चालताना मला अगदी नॉर्मल आता मी चालायला लागलो. आणि म्हणून doctor Mahendra
Thank you sir. Devendra Bhalerao.
Dr.Devendra Bhalerao यांनी जे उपचार केले त्यांना मी खरोखर त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. आणि सर्वांनी अशा प्रकारचा जर त्रास असेल तरी उपचार घ्यायलाच पाहिजे असे मी सूचनासुद्धा करेन.
सर तुमचा थोडासा परिचय.
मी प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख, बुलढाणा येथे राहतो आणि महत्त्वाचं म्हणजे मी लेखक आहे. बारोमास, तहान या कादंबऱ्यांचा मी लेखक आहे.
Yes sir.
माझी तहान कादंबरी बरेच दिवस उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात सर सांगतील की
आपल्या विद्यापीठ आपल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठामध्ये सरांची 2003मध्ये तहान कादंबरी लागलेली होती आणि 2004मध्ये बारोमासला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त असे हे ज्येष्ठ साहित्यिक, ग्रामीण साहित्याचे मोठे नावाजलेलं नाव आहेत.
ग्रामीण साहित्यामध्ये. आणि त्यांनी देवेंद्र भालेराव, Dr.Devendra Bhalerao यांची जी ट्रीटमेंट घेतली त्यामुळे आता मॅडम आणि सर यांचं दोघांचंही दुखणं मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. आणि ज्यांना काही दुखणं असेल त्यांनी या दवाखान्याला भेट देणं, भेटल्यानंतरच तुम्हाला खरं म्हणजे समजेल की हा उपचार किती महत्त्वाचा आहे ते.
Thank you sir, thank you sir.
मग आम्ही लेखनाच्या माध्यमातून समाजाची सेवा करतो की तहान, बारोमास या कादंबऱ्या सगळ्या विद्यापीठात अभ्यासाला आहे, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आहे. तहान, बारोमास, चारीमेरा चित्रपट निघालेला आहे बारोमास कादंबरीवर, तहान कादंबरीवर नाटक निघालेलं, मुंबईला शिवाजी रंगमंदिर वगैरे सतत प्रयोग सुरू असतात.
नाटक.
Yes sir.
तर मी एक प्रकारे समाजाची लेखनाच्या माध्यमातून सेवा करतो. पण त्यांनी मला लेख म्हणजे ज्या कारणामुळं मी सातत्यानं असं लिहू शकत नव्हतो मणक्याच्या त्रासामुळं वगैरे, तर त्यांनी या कामामध्ये मला मदत केली. ती सुद्धा त्यांची एक समाजसेवेचंच काम आहे असं समजतो आणि त्याचाच एक भाग मी झालो. मला त्यांनी ही जी सेवा दिली त्याच्याबद्दल खरोखर मला अतिशय आनंद होतो.
Thank you so much sir. <laughs>